आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण महाराष्ट्रासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. राज्यासह देशाच्या हवामानात गेल्या 2 आठवड्यापासून मोठे बदल होत आहेत. गेल्या 2 दिवसापासून देशासह महाराष्ट्रातील अनेक भागात तापमान प्रचंड पटीनं वाढलंय. हवामान विभागानं अनेक भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. भर उन्हात दुपारच्या वेळी घराबाहेर पडताना नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तर दुसरीकडे मराठवाडा आणि विदर्भात पुढील 24 तासात अवकाळी पावसाची शक्यता कायम आहे. तर पुढील 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. कोकणातील काही भागात उष्णतेची लाट आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये रात्री तापमान वाढण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.